नमस्कार मित्रांनो, पवार गावरान पोल्ट्री फार्ममध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मागच्या व्हिडिओ मी टाकला होता पोल्ट्री फार्मचा की आपलं पोल्ट्रीचं मॅनेजमेंट कसं आहे. तर त्या व्हिडिओवरती एका युजरची कमेंट्स होती की सर तुम्ही azolla दाखवला नाही. तर मित्रांनो, तुम्हाला आज मी आझोलाचं पूर्ण स्ट्रक्चर सांगणार आहे की azolla आझोलाचा बेड कसा बनवायचा, किती बाय कितीचा घ्यायचा, आझोल्यामध्ये काय काय टाकायचं ते आपण पूर्ण सांगणार आहोत व आझोल्यामध्ये कोणतं केमिकल वापरायचं तेही सांगणार आहोत आपण. तर चला बघू की azolla कशा प्रकारे टाकला गेला पाहिजे. तर बघा मित्रांनो, आपण हा आपला आझोलाचा बेड बनवलेला आहे. दाखवतो पूर्ण बेड दाखव. तर आझोलाचा बेड बनवताना साधारणतः ही जी साईज घेतलेली आहे मी, ही दहा बाय दहाची घेतलेली आहे. म्हणजे आधी मी बनवलेला होता बेड, परंतु हा नवीन बेड मी तयार करतोय. दहा बाय दहाचा बेड बनवायचा. दहा बाय दहा चा बेड बनवत असताना त्याची जी खोली आहे, खोली ती एका फुटापर्यंत घ्यायची असते. एका फुटापर्यंत घ्यायची आणि जो आपला का कापड असेल, कागदी कागद असेल, असा कागद, तो कागद त्याच्यावरती अंथरायचा असतो, जेणेकरून जे काही पाणी आहे आपलं ते पाणी खाली झिरपून जाणार नाही. सुरुवातीला काय करायचं, खड्डा करायचा, दहा बाय दहाचा साईज घ्यायची आणि एका एका फुटापर्यंत खोली करायची. त्याच्यानंतर आपण कागदी कागद असा टाकायचा असतो. कागदी कागद जर टाकला तर त्याच्यानंतर <clears throat> आपण त्याच्यावरती आपलं जे विहिरीचं पाणी असेल किंवा बोरचं पाणी असेल, त्याला कोणतंही पाणी चालतं, विहिरीचं असेल किंवा बोरचं असेल, ते पाणी आपण सोडायचं असतं. साधारणतः नऊ इंचापर्यंत ते पाणी आपल्याला ठेवायचं असतं. नऊ इंचापर्यंत पाणी ठेवलं का मग त्याच्यानंतर आपल्याला एक जे सपोज पावसात वगैरे पाणी वगैरे जर जास्त झालं आपल्या खड्ड्यात आजोल्याच्या बेडवरती, तर पावसात पाणी वगैरे जाण्यासाठी आपल्याला एक पाईपची सिस्टीम ठेवावी लागते. म्हणजे तिथून जर पाणी फुगलं, सपोज आता पाऊस वगैरे जर आला, पाऊस वगैरे आल्यानंतर आपला खड्डा भरून येतो, मग खड्डा भरून तो azolla वरती जाऊ नये त्याच्यासाठी आपण इथं पाईप लावलेला आहे. आणि पाईप लावताना इथं काहीतरी बारीक जाळी लावली, आता मी नेट लावलेली आहे. पाणी जर फुगलं तर याच्यातून नेटून हा पाणी बाहेर पास होऊन जातं. मग अशा प्रकारे पाईप लावायचा असतो. आता जो आपण azolla हे करतो, azolla टाकायच्या वेळेस पाण्यात काय काय टाकायचं, साधारणतः दहा बाय दहाचा जर बेड असेल तर दहा बाय दहाच्या बेडमध्ये एक टप, साधारणतः जे आपले टप येतो तेवढं टप शेण टाकायचं असतं आणि शेण प्लस एक टप माती टाकायची असते. माती टाकताना जी काय माती आहे त्याच्यात दगड नसावेत. जर दगड जर असले आणि आपण काही दिवसानंतर जर त्याच्यात उतरलो, दगड असले तर तर ते दगड या कागदाला लागतील, कागदाला छिद्र पडतील, ते पाणी लीक होईल. म्हणून ते माती टाकताना जी काही माती असेल ती आपली बारीक माती व शेतातली माती असावी. आणि जे काही शेण टाकणार आहेत आपण ते शेण डायरेक्टली टाक टाकायचं नाही. शेण टाकताना साधारणतः दोन ते चार पाच दिवसाचं शेण घ्यायचं.
एक डायरेक्टली ताजं शेण घ्यायचं नाही किंवा जुनं शेण घ्यायचं नाही, दोन ते सात दिवसाच्या आसपास शेण घ्यायचं. आणि शेण घेताना ते आधी जी काही बादली असेल आपण बादल्यात शेण शेणाचं पाणी करून घ्यायचं. हम्म बादलीमध्ये शेणाचं पाणी करून घ्यायचं आणि मग टाकायचं असतं. आता ही झाली आजोल्याची सिस्टीम, म्हणजे पूर्णपणे azolla कशा प्रकारे टाकायचं. आता तुम्ही बघत असाल की ही जी काही नेट आहे ही का टाकली असेल बरं, तर ही जी नेट आहे ही आपण टाकलेली आहे. आता साधारणतः पावसाळा होता माझा, पावसाळ्यात मी नेट वापरत नव्हतो, परंतु आता हिवाळा लागला आणि उन्हाळा लागेल पुढं. हम्म आता हिवाळा आणि उन्हाळ्यामध्ये कडक ऊन पडतं, दुपारच्या वेळेस कडक ऊन राहतं आणि सूर्यप्रकाशामुळे जो काही azolla आहे तो करपून जातो, करपून जातो किंवा तो वाढत नाही. म्हणून ही जी पन्नास टक्क्याची पंच्याहत्तर टक्क्याची शेड नेट आपण त्याला वापरलेली आहे, जेणेकरून त्याच्यात डायरेक्ट सूर्यकिरण जाणार नाही आणि सूर्यकिरण जर गेले नाही जो काही आपला azolla आहे तो मरणार नाही. तर आपण चला त्याच्यावर आता azolla स्प्रेड करू आणि याच्यानंतर मी तुम्हाला पुढचा व्हिडिओ टाकेल की आपला जो azolla आहे टाकलेला तो कशा प्रकारे वाढलेला आहे. शॉर्ट व्हिडिओ मी जर तुम्हाला टाकेल तर याच्यानंतरचा पुढचा व्हिडिओ तो असेल माझा शॉर्ट व्हिडिओमध्ये. तर चला मित्रांनो, आपण जो काही azolla घेतलेला आहे हा साधारणतः एक पाटी azolla घेतलेला आहे. आपला जो पहिला आजोलाचा खड्डा आहे त्याच्यातून azolla निवडलेला आहे. बघा azolla दिसतोय का azolla? अशा प्रकारे azolla आपण घेतलेला आहे. पहिल्या खड्ड्यातून आपण azolla आणलेला आहे. तर आपण या खड्ड्यात आपण azolla टाकू. तर azolla टाकताना सगळीकडे असा स्प्रेड करायचा आणि हा जो azolla टाकतो आपण अशा प्रकारे azolla टाकला गेला पाहिजे. तर बघा मित्रांनो, हा जो azolla आहे आपण हा पूर्ण बेडवरती असा स्प्रेड केलेला आहे. दाखवा azolla, दाखवा azolla आपण बेडवरती पूर्ण स्प्रेड केलेला आहे. आता azolla टाकताना अजून आपण एक केमिकल टाकत असतो. तुम्हाला मी काय सांगितलंय, शेण आणि माती तर टाकायचीच आहे आपल्याला, परत जे काही सिंगल सुपर फॉस्फेट आहे ते टाकायचं असेल. जर दहा बाय दहाचा तुमचा जर बेड असेल हम्म दहा बाय दहाचा जर बेड असेल तर त्याला आपण साधारणतः पन्नास ग्रॅमपर्यंत सिंगल सुपर फॉस्फेट टाकायचं असतं व अशा प्रकारे azolla आपण टाकायचा असतो. आणि हा azolla टाकल्यानंतर आता साधारणतः आठ ते बारा दिवसात हा जो पूर्ण बेड आहे तो पूर्णपणे हिरवीगार चादर होऊन जाईल, पूर्णपणे भरून जाईल तो बे चादर. त्याच्यानंतर मग azolla जर आपण वाढला तर तो काढायचा कसा? सपोज आता पूर्णपणे बेड वाढलेला आहे तर आपण या आज याच्यातून काढू, उद्या त्याच्यातून काढू, पूर्ण टब्बर ते तिकडच्या कोपऱ्यात काढून तिकडच्या कोपऱ्यात, जोपर्यंत आपण परत तिकडच्या कोपऱ्यापर्यंत येत नाही तोपर्यंत तो azolla पूर्ण भरून जातो, कंटिन्यू तो वाढत राहतो. तो आजोलाचा फायदा काय? आता आपण जर हा जो azolla आहे तो काढल्यानंतर लहान पक्ष्यांना दिला किंवा मोठ्या पक्ष्यांना दिला तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांची जी इम्युन सिस्टीम आहे ती इम्युन सिस्टीम चांगली असते, पक्षी आजारी पडत नाही आणि पक्षी दिसताना एकदम असा टवटवीत दिसतो. त्याची जी बॉडी आहे, बॉडी लँग्वेज वगैरे एकदम असा ऍक्टिव्ह पक्षी दिसतो. त्याच्यानंतर जे अंड्याची साईज आहे, अंड्याची साईज वाढते आणि अंड्याला जे काही न्यूट्री न्यूट्रिएंट्स लागतात ते न्यूट्रिएंट्स त्या आजोल्यापासून ते मिळत असतात. तसेच अशा प्रकारे तुम्हाला मी काही दिवसानंतर एक शॉर्ट व्हिडिओ पाठवेल की azolla आपल्या कशा प्रकारे वाढलेला आहे. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशी नवनवीन माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि बाकीचे जो मागचा चॅनल मागचा व्हिडिओ आहे त्या मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक टाकत आहे की जो काय आपला पोल्ट्री मॅनेजमेंट आहे ते कशा प्रकारे आहे, कुठं पार्टिशन केलेलं आहे, लहान पिल्लांसाठी वेगळी जागा, त्याची डिस्क्रिप्शनमध्ये लिंक टाकतो. तो व्हिडिओ जर बघितला नसेल तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. धन्यवाद.